विद्युत पुरवठा खंडित होत आहे आणि यांनी तर गंभीरच लिहिलं आहे सरपंचांनी किंवा 3 दिवसात तारखानिशी दिली, वेळेविषयी दिली की या तारखेला इतक्या वाजता, त्या तारखेला तितक्या वाजता अशी लाईन जर गेली तर अशा याच्यात डेंग्यू, काय म्हणतात, मलेरिया, टायफॉईड आणि गरोदर मातांना.
विद्युत पुरवठा विभाग शिरपूर कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आमच्या मातोली, शिवनी, चिंचोली, येनक, चिखली, चनाखा या परिसरातील संतप्त भावना घेऊन या ठिकाणी सरपंचताई आणि परिसरातील नागरिक माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना महाराष्ट्र राज्य विद्युत विभागाच्या विरोधात तक्रार नोंदवण्याकरिता या ठिकाणी आल्या. या सर्व सरपंचांनी सन्माननीय विजयभाऊ पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वात सन्माननीय तहसीलदार साहेब वणी यांची भेट घेतली आणि त्यांना विद्युत विभागाच्या बाबतीत ज्या आमच्या वारंवार लाईन जात आहे, आमच्या विद्युत डीपीला ग्रिफा नाही, काही ठिकाणी तारं लोंबलेली आहे आणि या विद्युत विभागाच्या वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही आज माननीय विजयभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात सन्माननीय तहसीलदार साहेब यांची भेट घेतली आणि या समस्या आमच्या जर नाही सोडवल्या तर नाईलाजाने आमच्या परिसरातील सर्व सरपंचांना रस्त्यावर उतरावं लागेल, अशी सूचना सन्माननीय तहसीलदार साहेबांनी.
शिरपूर परिसरातील जे गाव आहे, माथोली, एनक, एनाडी, साखरा, कोलगाव, चिखली, टाकळी, शिवनी या परिसरात एवढे गावं येतात. त्या परिसरातील लाईट ही वारंवार खंडित होत राहते आणि पाऊस न कारण नसताना सुद्धा ही लाईट कधी 4 घंटे, कधी 5 घंटे, म्हणजे असे चार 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 दिवस असे सारखे चार चार घंटे लाईट बंद राहते. तरी पण ही जी वीज खंडित होते त्यावर काही तोडगा काढल्या जात नाही आहे. त्यामुळे ज्या परिसरातील गाव आहे तेथील नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
12 सप्टेंबरला आम्ही शिरपूर या गावातील ग्रामीण भागातील प्रत्येक सरपंच आज इथे जमलेला आहे. आजचा हा विषय विद्युत खंडित असल्यामुळे, विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे वारंवार आम्हाला ग्रामीण भागातील नागरिकांना खूप त्रास होत आहे. शेतकऱ्यांना शेतात जावं लागत आहे आणि लाईट दिवसभर नसल्यामुळे रात्री त्यांना जागरण करून, दिवसभर कामं करून आणि रात्री लाईटसाठी जागरण करावं लागत आहे. आणि इथे साथीचे, आता पावसाळा चालू असल्यामुळे साथीचे डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड यासारखे साथीचे रोग पसरलेले आहे आणि या लाईट विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे त्या नागरिकांना खूप त्रास होत आहे.
शिरपूर इथे आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली 55 गावांनी तिथे मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये आम्ही सर्व गावांनी निवेदन देऊन समस्या सांगितल्या सर्वांनी, तरी पण आजपर्यंत कोणतेही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही आणि एकही प्रश्न सुटलेला नाही आहे. आज या पावसाच्या याच्यामध्ये पुरबुडी क्षेत्रामध्ये असल्यामुळे डीपीला ग्रिपा नाही, पोल वाकलेले आहेत.
त्यामधील शिरपूर कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 55 गावामध्ये विद्युतचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. या संदर्भात माथुले येथील सरपंच सौ ज्योती माथुलकर, सोबतीला कल्पनाताई टोंगे सरपंच येनक, शालिनीताई सलाम सरपंच चिंचोली, मंगलाताई भटवलकर सरपंच चिखली, शालूताई ठाकरे सरपंच सावंगी, धनराजी राजगडकर माजी सरपंच सावंगी, राजूभाऊ दातारकर सरपंच कवडशी येनाळी, हेमंतजी गौरकर सरपंच खानला, विजूभाऊ टोंगे सरपंच डोरली या सर्व सरपंचांनी मागील 4-5 दिवसामध्ये वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे त्या गावाची पाणी पुरवठा योजना प्रभावित होते. गावागावामध्ये विविध आजाराने ताप आहे, मलेरिया, डेंग्यू असे आजार असताना ते रुग्ण उष्णतेने कसे तडफडत असेल अशी परिस्थिती या विद्युतच्या खंडित पुरवठ्यामुळे होत आहे. विद्यार्थी अभ्यास करायला गेला तर रात्रीला दिवसाला लाईन नसल्यामुळे त्यांनी त्यांचा अभ्यासक्रम कसा करायचा, सोबतच शेतावरून काम करून येणारे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांनी सायंकाळी घरी आल्यानंतर त्या महिलेने स्वयंपाक कसा बनवायचा, सोबतच रात्रीच्या वेळेस त्यांनी जेवण कसं करायचं, अशा श्रम करणाऱ्या गावातील शेतकरी, शेतमजूर, नागरिक, विद्यार्थी या सर्वांना या सततच्या विद्युत पुरवठा खंडित होल्यामुळे विद्युत विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळे ही परिस्थिती शिरपूर परिसरामध्ये निर्माण झाली. या संदर्भात 24 मे 2024ला ग्राहक संवाद कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी सर्व 55 गावातील सरपंच ग्रामस्थांनी प्रश्न मांडले. त्यापैकी बरेच प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेत, परंतु विद्युत पुरवठा सुरळीत राहणे हा विषय अजूनही मार्गी लागलेला नाही. त्याच्यामुळे माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही आज निवेदन दिले. माननीय उपविभागीय अभियंता वणी आणि उपअभियंता शिरपूर यांना पण निवेदन देऊन लोकांच्या होणाऱ्या त्रासाच्या ज्या संतप्त भावना या आम्ही निवेदनाच्या माध्यमातून व्यक्त करत आहोत. या उपर जर या विद्युत प्रश्नाचा गांभीर्याने विचार विभागाने केला नाही तर लोकशाही मार्गाने रस्त्यावर आंदोलन करायला शिवाय नागरिकांना या ठिकाणी पर्याय राहणार नाही आणि आम्ही लोकांना सोबत घेऊन न्याय मागणीसाठी आंदोलन करू.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.